आणि मग माननीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दादा अजितदादा जी एकनाथ शिंदेजी आमच्या सरकारमध्ये महत्वाचे नेते बसून या ठिकाणी शेतकऱ्यांना शेवटी हे जे आता नॉर्स आहे या प्रमाणे शेतकऱ्यांना देऊन काही त्यांना फायदा होणार नाही जास्तीची मदत शेतकऱ्यांना दिली पाहिजे अशीच शेतकऱ्यांची मागणी आहे सरकार याचा योग्य विचार करणार आहे आणि जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना कशी होईल मान्य मुख्यमंत्री देवेंद्र जी यांचा विचार करतो दिवाळी आधी ते शक्य आहे का शक्य आहे दिवाळी आधी कारण सरकारला ना आता एखादा त्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत करण्याकरता मध्ये पैसे येता येतात शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार आहे शेतकऱ्यांना न्याय देण्याकरता सरकारला घ्यायला तरी सरकार घेईल मान्य देवेंद्र जी हे नेहमीच शेतकऱ्याच्या मागे उभे राहिलेले आहेत आणि आमचे मुख्यमंत्री निश्चितपणे यातून मार्ग काढतील आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कशी मदत होईल कारण शेतकरी आत्महत्या करेल अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना काही करून आपल्याला मदत द्यावी लागेल त्यांना मजबूत ठेवावं लागेल तरच राज्याला विकासाकडे आघाडी मिळतील कशा पलीकडे जाऊन मदत देण्याची गरज सध्या शेतकऱ्यांना विरोधकांविषयी मागणी करतात सरकारची भूमिका नेमकी कशा पद्धतीने जास्तीत जास्त चार पाच तारखेपर्यंत राज्याचे संपूर्ण पंचनामे होतील कारण एका दिवसाचं काम नाही आहे प्रत्येक शेतात जाऊन पंचनामा करावा लागतो नंतर मात्र एकंदरीत राज्याचा आढावा घेऊन या संपूर्ण नुकसान भरपाई करता म्हणजे बागायतीला किती नुकसान भरपाई द्यायची सोयाबीनला किती द्यायची कापसाला किती द्यायची वेगवेगळ्या पिकाला काय नुकसान भरपाई दिली पाहिजे घरांना काय असलं पाहिजे त्या ठिकाणी जनावरांना काय असलं पाहिजे हा सर्व मोठा आकडा आहे आणि जेव्हा सरकारकडे पूर्ण पिक्चर क्लिअर होईल राज्याचं चित्र क्लिअर होईल तेव्हा सरकार याला किती खर्च येणार आहे किती नुकसान म्हणजे किती वाढ दिल्यानंतर किती सरकार बोजा येणार आहे सरकारो किती बोजा आला तरी सरकार याचा विचार करेल आणि योग्य पद्धतीने शेतकऱ्याचं समाधान होईल असा निर्णय मान्य देवेंद्र फडणवीस जी घेतील असं मला वाटतं पंचनामे कधीपर्यंत तुम्ही सबमिट करण्याचे शासनाकडे जिल्हाधिकाऱ्यांना सगळे पंचनाम्याचे रिपोर्ट जिल्हाधिकाऱ्यांशी जी माझी चर्चा झाली त्यानुसार चार पाच तारखेपर्यंत संपूर्ण राज्याचं एकंदरीत चित्र स्पष्ट होईल म्हणजे घराचं नुकसान किती जनावरांचं नुकसान किती शेतीचं नुकसान किती आज तर आमच्याकडे सप्टेंबर महिन्याचे बावीस लक्ष हेक्टरचे पंचनामे आले आहेत मागचे पंचवीस लक्ष जे आमच्याकडे आहेत ऑगस्ट महिन्याचे त्यामुळं ते पंचनामे आले आहेत आणि रोजच्या रोज पंचनामे येतात आजचा वेगळा आकडा आहे दोन तास ता वेगळा आकडा आहे पंचवीसशे कोटी रुपये सरकारने आतापर्यंत खाली पाठवले पंचवीसशे कोटी रुपये आता बाकीचे पैसे पण ते निकषाप्रमाणे आहे पण आपल्याला जो निर्णय घ्यावा लागेल तो त्या ठिकाणी सोळा शेतकऱ्याचे जे डोळ्यातले अश्रू आहे शेतकऱ्याचे शेतकरी टापो फोडतात आहे याचा विचार करून थोडा अजून जास्तीची मदत शेतकऱ्याला द्यावी लागेल याकरता माननीय देवेंद्र फडणवीसजी आमचे अजितदादा एकनाथ शिंदेजी बसून आमचं महायुती सरकारचे सर्व नेते बसून शेतकऱ्याच्या पाठीशी कसं सरकार उभं राहील याची काळजी घेऊन सरकारकडनं पावलं उचलण्यात येत आहे बांधावर जात आहे तर पण आपला निधी देत आहे पण आता भाजपाकडून एक मागणी करण्यात आली आहे की उद्धव ठाकरे यांनी दसरा मेळावा रद्द करावा आणि पूरग्रस्तांना मदत करावी केशव उपाध्ये बोलले नाही ठीक आहे ती मागणी ठीक आहे पण आज सगळं आज मी शेतकऱ्याच्या बांधावर आलो त्यामुळे इथे राजकीय चर्चा करू नाही इथे फक्त शेतकऱ्याला मदत करावी एवढीच चर्चा आपण करू कारण पंचनामे योग्य व्हावे हे आमच्या महसूल खात्याचं आणि ग्रामविकास आणि कृषी खात्याचं काम आहे त्यामुळे आम्ही पंचनामे योग्य पद्धतीने होतात की नाही यावर लक्ष देऊन आहोत आता कुठलाही पॉलिटिकल विषय या ठिकाणी मला वाटतं चर्चेला सर्व ई पंचनामेच्या मदत घेतली जाते का हो ई पंचनाम्याची मदत घेत आहे आमचे जमाबंदी आयुक्त या ठिकाणी कामात लागलेले आहेत त्या काही ठिकाणी अडचणी आल्या होत्या ई फेरफार ई पंचनामे घेण्याकरता त्या काला मी सोडवल्या संपूर्ण ई पंचनामे करतो आहे आम्ही फिजिकल पंचनामे करतो आहे आणि संपूर्ण महसूल अधिकाऱ्यांना आम्ही आदेश दिले आहे की त्या ज्या ग्रामपंचायतमध्ये जो एरिया नुकसान झाला आहे त्या ग्रामपंचायतला ती यादी दाखवा कधी कधी ग्रामपंचायतला जर ती यादी दाखवली नाही तर नुकसान शेतकरी सुटून जातो त्यामुळे संपूर्ण ग्रामपंचायतीला अशा याद्या पंचनामा सादर करण्यापूर्वी अशा याद्या ग्रामपंचायतला दाखवा अशा सूचना दिल्या आहेत नागपूर जिल्ह्यात ड्रोनचा वापर होणाऱ्या सर्व्हेसाठी पंचनाम्यांसाठी राज्यात असा वापर करणं गरजेचं वाटतं राज्यात संपूर्ण ठिकाणी ड्रोनचा वापर होणारच आहे पण ड्रोनशिवाय आम्ही फिजिकली आमचे तलाटी कृषी अधिकारी साईटवर जाऊन याचा अंदाज घेणार आहे अंदाजपेक्षा अक्युरेट सर्वे करणार आहे कुणीही सुटू नये शेवटी एक शेतकरी जरी सुटला तरी फार मोठं नुकसान होणार आहे आणि त्यामुळं तसं सरकार कारवाई करणार करडेआठ हजारची मदत आता झालेली आहे मिळायला लागली शेतकऱ्यांना पण ते पुरेशी नाही म्हणतात तर आपण अतिरिक्त पॅकेजचा काही विचार सरकार करेल मी तेच सांगतो आहे की एकंदरीत राज्याचा एकंदरीत राज्याचा अंदाज पाच किंवा सहा तारखेला सरकारकडे येईल आणि पाच सहा तारखेनंतर माननीय मुख्यमंत्री आमचे सर उपमुख्यमंत्री बसून एकंदरीत काय आवाका आहे भर नुकसान भरपाईचा म्हणजे नुकसानाचा आवाका काय आहे आणि त्यांना किती भरपाई द्यावी लागणार याचा राज्याचा एकंदरीत निर्णय होईल आणि मगच त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार राहील कारण शेवटी आता तुकडे तुकडे पंचनामे आले आहेत त्यामुळं पूर्ण राज्य शेवटी कुठलाही निर्णय जाहीर करताना राज्याचं पूर्ण चित्र स्पष्ट असलं पाहिजे किती नुकसान झालं किती घरं पडली किती माणसं गेली किती त्या ठिकाणी जनावरे गेली मला वाटतं एक तीन चार दिवसामध्ये पूर्ण चित्र स्पष्ट होईल असे बोलले की मुख्यमंत्री दिल्लीला गेले मात्र खाली हाताने परत ते दुसऱ्या कामानिमित्त म्हणजे गडचिरोली एका प्रकल्पासंदर्भात भेटायला गेले होते शेतकऱ्यांसंदर्भातला विषय घेऊन गेले होते म्हणजे हर्षवर्धन सपकाळ तिकडे मुख्यमंत्री असं होते का त्यांचा कोणी त्यांचा कोणी तिथे मुख्यमंत्री असताना कोणी त्यांचा तिथे व्यक्ती ठेवला होता का त्यांनी मुख्यमंत्री काय बोलले काहीतरी शेतकऱ्या थट्टा करायची आज महत्वाचं काय राजकारण सोडून राजकीय बाबी सोडून आज शेतकऱ्यांच्या पाठीशी सर्व पक्षांनी उभं राहायला पाहिजे जेव्हा जेव्हा राज्य अडचणीत येतं तेव्हा सर्व पक्षांनी एकत्र येऊन राज्याच्या शेतकऱ्यांना शेतमजुरावर मदत केली पाहिजे ही आजची परिस्थिती आहे पॉलिटिकल बोलून पॉलिटिकल अखाड़े नंतर करता येईल निवडणुकीच्या काळात आज राजकीय अखाड़े नाही आहेत आज शेतकऱ्यांना मदत करणं आवश्यक आहे राजकारणाच्या गोष्टी करून काही फायदा नाहीये